आज या ठिकाणी यशवंतराव चव्हाण विद्यार्थी वाहतूक संघटनेमार्फत प्रियदर्शनी समूहाचे संस्थापक अध्यक्ष अशोकदादा पाटील यांचा यशवंतराव चव्हाण विद्यार्थी वाहतूक संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सभासदांच्या मार्फत सत्काराच्या कार्यक्रमासाठी सर्वा आज आयोजित असलेले सर्व सर्वजण विद्यार्थी वाहतूक करणारे आज अशोकदादांच्या आज आपण इथे येऊन अशोकदादांचा सत्कार करत असताना दादांना आपण भेटून आपल्या ज्या वैयक्तिक ज्या आडे आहेत त्या सगळ्या सांगितल्या आणि त्या आडे दादा दादांनी आपल्याला शब्द दिला की ह्या सगळ्या अड अडचणी आपण पुरेपूर प्रशासनाला व इतर सर्वजणांना समजावून सांगून एवढी ग्वाही दादांनी आज आपल्याला या ठिकाणी दिली आज आषाढी एकादशीचा मुहूर्त आहे तसेच मोहरम पण आहे या दोन्ही सणाच्या निमित्ताने आप आपल्या कराड व कराड परिसरातील यशवंतराव चव्हाण विद्यार्थी वाहतूक संघटनेने या ठिकाणी छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्याचे कारण परवा जे सर्व वाहनांच्यावर प्रतिदिन पासिंग लेट झाल्याबद्दल पन्नास रुपये जो दंड होता ते कोरोना काळामध्ये अनेक वाहनांचं पासिंग झालं नव्हतं परंतु संघटना एकत्र असली की काय होतं हे परवाचं एक उदाहरण आहे आपल्या कराड शहरातून तालुक्यातून जे आपण आर टी ओना निवेदन दिले महाराष्ट्र शासनाला निवेदन पाठवले त्याला आपल्या सर्व जिल्ह्यातून व महाराष्ट्र सुद्धा सर्व जिल्ह्यातून रिक्षा चालक चालक मालक संघटनांनी तसेच सर्व स्कूल बस या ठिकाणी समाविष्टी झाले आणि त्याचं फलित म्हणून आपल्याला त्या दंडाला माफी मिळाली ही सर्वांच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे याबद्दलच या स्कूल बसवाल्याने माझा या, बस या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे त्या सर्वांचं मी स्वागत करून त्यांना त्यांचे आभार मानतो सगळ्यांचे आज या ठिकाणी हे काम चालू स्कूल बसचे आहे कराड हे विद्येचं माहेरघर आहे पुण्यानंतर कराड विद्येचं माहेरघर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे अनेक लहान मुलं मुली शाळेत जातात आणि स्कूल बस हा एक भावनेशी म्हणजे जिवळ्याचा प्रश्न करणारी वाहतूक सेवा आहे आणि आपल्या मला मी बघतोय असं अनेक वर्ष मी बघतोय स्कूल बस सगळ्या गाड्या आपल्या अपडेट आहेत काही अडचण नाही म्हणजे कलर म्हणा किंवा बसण्याची सोय आणि जे आपले ड्रायविंग करणारे चालक आहेत ते सुद्धा सिन्सिअरपणाने सगळे काम करतात त्यामुळं कधी विषय अडचणीचा कधी आलाच नाही तरी परंतु आपली संघटना एकत्र यावी एक विचार कधीतरी एक दोन तीन महिन्याची एखादी मिटिंग असावी कारण तुम्हाला ज्या अडचणी येणार आहेत मग ते पोलीस स्टेशनच्या असतील ट्रॅफिक डिपार्टमेंटचे असतील आर टी ओ असतील किंवा जागा लावण्यासंदर्भात असतील किंवा स्कूलच्या काही अडचणी असल्या तर ते कमी करण्यासाठी आपल्याला रेदशरी वाहतूक संघटनेतर्फे मी आता गेले तेहतीस वर्ष या संघटनेचं काम करतो आहे आपल्या आता जवळजवळ कराड तालुक्यात अठ्ठावीस गेट आहेत आणि आपली संघटना महाड राजाची ऑटो रिक्षा संघटना आहे त्याला आपली संघटना संलग्न आहे अनेक वर्ष काम केल्यामुळे आपले वरचे अधिकारी म्हणा किंवा सगळी आपले संबंध आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला कुठलीही अडचणी येणार नाही